माजी पालकमंत्री नामदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक 20 मधून राष्ट्रवादी(श प) गटाची भव्य पदयात्रा. प्रभाग 20 मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेस माजी पालकमंत्री नामदार जयंतरावजी पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. या पदयात्रेत राष्ट्रवादीचे उमेदवार अभिजित हारगे, संतोष कोळी आणि प्रगती कांबळे यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना नामदार जयंत पाटील यांनी सांगली जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा आराखडा मांडला. तसेच आरोग्य केंद्रासाठी मंजूर असलेली कामे अंतिम टप्प्यात असून ती लवकरच पूर्ण करण्यात येतील, असे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, सध्याच्या राजकारणात काही लोक भीती आणि पैशाच्या जोरावर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र जनता सुज्ञ आहे. ती पैशाच्या आमिषाला बळी न पडता स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवारांनाच मतदान करणार आहे. प्रशासन योग्य ती कारवाई करेलच आणि लोकशाही मार्गानेच निर्णय होईल. ते पुढे म्हणाले, निवडणूक हा विकासाच्या मुद्द्यावर लढवली पाहिजे. प्रभाग 20 मधील उमेदवार हे विकास कामाच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात असून जनतेने त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी करावे. येत्या 16 तारखेला निकाल आपल्या बाजूनेच लागेल असा मला पूर्ण विश्वास आहे. या पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक 20 मधील निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग आला असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवारच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारल्याचे चित्र दिसून आले.
प्रभाग 20 सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमचे अतिशय लढवय्ये उमेदवार अभिजित हारगे, प्रगती कांबळे आणि संतोष कोळी हे तिन्ही उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून यावेत यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद असावेत. गेले अनेक वर्ष अभिजित हारगे आणि संगीताताई हारगे यांनी या प्रभागाची अतिशय उत्तम सेवा केलेली आहे. प्रत्येक घराला, सर्वसामान्य माणसाला व्यक्तिगत सेवा पुरवण्याचं काम देखील गेले अव्याहतपणाने 10 वर्ष आमचे अभिजित हारगे आणि त्यांच्या पत्नी करतायत. त्यांच्याचबरोबर प्रगती कांबळे या एक सुशिक्षित आणि होतकरू स्वर्गीय विवेक कांबळे यांचा वारसा पुढं चालवण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील असणाऱ्या आणि त्याचबरोबर आमचे संतोष कोळी हे देखील अतिशय उत्तमपणाने लोकांना सेवा देण्याचं काम करतायत. आपण सर्वांनी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे आपल्या सर्वांचं मतदान करावं आणि या तिघांना भरघोस निवडून दिल्यानंतर या प्रभागातील उर्वरित विकास करण्याची जबाबदारी यांच्यावर आपण सोपवावी. अभिजित हारगेंनी अनेक प्रश्न या भागातले, मग कोरोनाच्या काळात दिलेली सेवा असो, पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर जनावरांच्या खाद्यापासून या भागातल्या कृष्णा घाटपासून सगळ्यांची केलेली सेवा असो, किंवा कोणी नडला, अडला, गांजला त्या सगळ्यांना मदत करण्याचा अव्याहतपणाने 24 तास काम करणारे आमचे अभिजित हारगे, आमच्या संगीताताई हारगे आणि त्याचबरोबर आमचे उरलेले दोन उमेदवार प्रगती कांबळे आणि संतोष कोळी यांच्या मागं आपला आशीर्वाद उभा करावा एवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला विजयी करण्याचं आवाहन करतो. अभिजित हारगेंनी काल जे पाहिलं, लोकांनी पाहिलं, त्याविषयी अभिजित हारगेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक आयोग आणि पोलीस खातं हे निर्विकारपणे या सर्व गोष्टी पाहतं आहे, याचा सामान्य जनतेतून प्रचंड निषेध आज व्हायला लागलेला आहे आणि मला खात्री आहे की या प्रभागातील सामान्य जनता अभिजित हारगेंच्या म्हणण्यानुसार निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करेल आणि स्वच्छ प्रतिमेचे आमचे तिन्ही कार्यकर्ते निवडून देतील.